यक्षिणी देवीचं देऊळ बांधायच्या अगोदर या गावात सर्वप्रथम कुठचं देऊळ बांधलं गेलं असेल तर ते या महादेवाचं, आणि बरोबर त्याच्या समोर ते यक्षिणी देऊळ बांधलं आहे. हे मी मागच्या व्हिडिओत सांगितलं, तेच ते एक शंकर देऊळ आज आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या गावातलं महादेवाचं मंदिर. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ग्रामदेवतेचं आमच्या यक्षिणी देवीचं देऊळ दाखवलं आणि टेंबे स्वामीचं देऊळ दाखवलं. यक्षिणी देवीचं देऊळ बांधायच्या अगोदर या गावात सर्वप्रथम कुठचं देऊळ बांधलं गेलं असेल तर ते या महादेवाचं, आणि बरोबर त्याच्या समोर ते यक्षिणी देऊळ बांधलं आहे. हे मी मागच्या व्हिडिओत सांगितलं, तेच ते एक शंकर देऊळ आज आपण बघणार आहोत. हे बघा, देऊळ तसं लहानच आहे. देवळाच्या आधी आपण बाहेरून बघूया, मग तुम्हाला मी आतलं दाखवतो. देवळाच्या तुळशी वृंदावन, ही दीपमाळ, हे मी लहानपणापासून बघतोय ना, जसंच्या तसं आहे. हे नंदी, या बाहेर मूर्त्या आहेत. ही नागदेवतेची, ही गणपतीची. या गणपतीचं विशेष मूर्तीचं विशेष आहे की चतुर्थीला आमच्या घरी गणपती येतो, 11 दिवसाचा असतो, पण त्याची पूजा करायच्या अगोदर आम्हाला या गणपतीला फुल व्हावं लागतं, त्याच्यानंतरच आमच्या घरच्या गणपतीची पूजा होते. आणि हे फक्त आम्हीच फक्त फुल व्हायचं असतं, बाकी गावातल्या इतर कोणाच्या तसं नाही. फक्त का ते मला असं नेमकं माहीत नाही.
ही विष्णूची मूर्ती ना मला पाहायला खूप आवडते. म्हणजे याच्यावरचं ते काम बघायला नाही, इतकं रेखीव ना, बारीक बारीक गोष्टी पण अशा त्याने म्हणजे उठून दिसतात. आणि एवढं शार्प काम केलं ना त्याने, जी काय कोरलं आहे ना, ही विष्णूची मूर्ती आहे, ती चक्र शंख बघाल तर तुम्ही कसे कोरत असतील त्यावेळी मला समजत नाही. हात त्यांच्याकडे यंत्रणा काय, कसं माप घेत असतील काय, आणि बरोबर प्रत्येक गोष्ट कशी योग्य आकाराची कशी तेच कळत नाही. ही एक बारकी बघा. आणि एक ही जी फुलांची सजावट दिसते ना, हे ते भटजी करतात. मला नेहमी बघायला आवडते त्यांचे फुलांची सजावट. म्हणजे त्यांना ते यक्षिणीच्या देवळात पूजा करतात, तिथून पूजा झाली की ह्या महादेवाच्या देवळात करणार आणि इथून मग सात्रीच्या देवळात. तीन ठिकाणी त्यांना पूजेचं काम आहे. प्रत्येका ठिकाणी सजावट करतात ना फुलाच्या देवासमोर, पाहतच राहावंसं वाटतं. आणि हे जे फुलं जो समोरून चिटकवतात बघा, हे मला मस्तच वाटतो. तुळशीचं पान आहे बघा विष्णूला, बघा कसं व्हायलं. ही बघा एकदम लाईनीत तो तो एक एक करून कशी रचलीत बघा. आतमध्ये बघा, बघा हे आत शंकराची पिंड आहे. परिस्थिती अशी की हा दरवाजा आहे ना, म्हणजे लोकांना आत जायला नाही, फक्त भटजीच आत जाऊ शकतात, पूजा करून येतात, बाकी इतर कोणाला आत जायला परवानगी नाही, त्यामुळे बाहेरूनच बघावं लागतं. तरी तुम्हाला दाखवतो मी, बघा ती शंकराची पिंड मोठी आहे आणि मागे ती शंकराचं एक फायबरसारखी त्यामध्ये मूर्ती मस्तच दिसते ती. ती बघा त्याच्यावर पण फुलाची सजावट बघा कशी केली आहे. तो एकदा काय झालं होतं, तसंच मी देवळात बसलो होतो संध्याकाळचं आणि भटजी संध्याकाळी ते आवरायला आले होते आणि तेवढ्यात त्याने उघडून आत गेले, त्यामुळे दरवाजा उघडला होता आणि तेवढ्यात मी तो फोटो काढला, तो तुम्हाला मी टाकतो व्हिडिओमध्ये. हे बघा, हे सगळं लाकडी बांधकाम आहे. हे खांब त्यांनी सिमेंटचे केलेत, पूर्वी लाकडाचेच होते, ते नंतर त्यांनी हे झाल्यामुळे सिमेंटचे केले असतील असं माझं मत. तेच असणार, कारण वरचं लाकडी म्हटलं तर खालचं लाकडी असणार आहे. हे अजून तसं पण लाकडाचंच आहे. जेवढं त्या यक्षिणी देवीचं आणि दत्ताचं जेवढं देवळाचं हे करतात ना, तेवढं याकडे लक्ष देत नाही कोण. थोडंसं ते हे सारखं वाटतं. जेव्हा कधी उत्सव असतो तेव्हा फक्त जरा साफसफाई आणि रंगकाम करतात.
हे बघा, ही मागची बाजू. हे बघा, हे कचरा टाकायला त्यांनी हे निर्माल्य आणि हे अगरबत्तीचे पुडे असेच टाकून दिलेले. तर शिस्तीत एक जागा करावी, त्यात टाकावं तसं नाही. म्हणजे आमचं जे पूर्वी यक्षिणी देवीची या सगळ्या देवांची पूजा गुरव करत होते, नंतर कालांतराने ब्राह्मणांकडे ते पूजेचं हे आलं. जास्त काही दाखवणार का नाही, एवढंच आहे त्यात. सध्या या महादेवाचं दर्शन. चला तर आता मी व्हिडिओ थांबवतो. कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.